पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी बटाट्याची आणि सोयाबीनची मस्तपैकी सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी सोयाबीन बटाट्याची सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, सोयाबीन मस्तपैकी थोडंसं गरम पाण्यामध्ये मी मस्त भिजवून काढून घेतलेली, त्याच्यामध्ये एक बटाटा टाकून घेतलेला आहे, चाळणीमध्ये चाळून घेतलेले आहे. चला फोडणीसाठी लागणारं सामान आपण बघूया. एका साईडला जिरा घेतलेला आहे, कढीपत्ता, मिरची, कांदा, टमाटा. सर्वात पहिले आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरा टाकून घेऊया, कढीपत्ता, मिरची, कांदा. मस्तपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचा. कांदा मस्तपैकी आपला छान असा करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, दोन चमचे हळद टाकून घ्यायची, एक चमचा टमाटा टाकून घ्यायचे, एक चमचा मिरची पावडर. आता याच्यामध्ये आपल्याला धनिया पावडर टाकून घ्यायचं, एक चमचा जिरा पावडर. आता हे मस्तपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचं. आता हे मस्तपैकी आपलं सोयाबीन त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आपल्याला पाच मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. जे आपला मसाला मस्तपैकी झालेला आहे, आता त्याच्यावरती आपल्याला पाच मिनिटं झाकण करून घ्यायचं, कारण मसाला आपला नरम होऊन द्यायचा मस्त. मस्तपैकी पाच मिनिटं झालेले. आता आपला मसाला खूप छान झालेला आहे कांदा टमाट्याचा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन आणि बटाटा टाकून घ्यायचा. मस्तपैकी आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा.
आता एक मस्तपैकी आपल्याला एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून आपला बटाटा ह्याच्यामध्ये शिजून जायचा. वाफेवरती तर आपलं मस्तपैकी सोयाबीन शिजून होईल, पण त्याच्यामध्ये मस्तपैकी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मस्तपैकी एक जीव झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आपल्याला दहा मिनटं बारीक गॅसवरतीच ठेवून घ्यायचं आहे, कारण की आपलं सोयाबीन बटाटा मस्तपैकी त्याच्यामध्ये शिजून येईल. पाच मिनटं झालेले आहेत मस्तपैकी झाकण ठेवून, पाच ते दहा मिनटं. आता आपल्याला थोडंसं याच्यामध्ये आपल्याला पाणी आहे. बटाटा मस्तपैकी वाफेवर झालेला आहे. आता आपल्याला अजून पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावरती, जेणेकरून मस्त सुकसुकी आपल्याला भाजी करून घ्यायची सुटसुटीमध्ये. आपले मस्तपैकी पाच मिनटं होऊन गेलेत. आता आपण ना बिना झाकणचं आता आपल्याला मस्तपैकी सोयाबीन अशी मस्त शिजवून घ्यायची, कारण की याला पाणी सुटत जाईल जोपर्यंत आपण झाकण ठेवू तोपर्यंत. आता याला बिना झाकणचं आपल्याला दहा मिनटं मस्तपैकी भाजी बिना झाकणची ठेवून घ्यायची बारीक गॅसवरती. आता याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपली भाजी झालेली आहे. आता आपण एका बॉलमध्ये काढून घेऊया मस्तपैकी पाच मिनिटांनी. मस्तपैकी सोयाबीनची आपली बटाट्याची मस्त सुकी भाजी रेसिपी झालेली आहे. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून मी तुमचे मनापासून आभार मानते. Thank you.